हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे ऑरेंज कलर. मी ही ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे जी तुम्ही आज मला बरीच खरेदी करायची आहे, कारण उद्या दुर्गाष्टमी आहे. अष्टमीला देवीची ओटी भरायची, त्याचं सामान, त्याच्यानंतर कन्यापूजन करायचं आहे, त्याचंही जे सामान आहे ते मला घेऊन यायचं आहे. आता मी चालली आहे खाली मार्केटमध्ये आणि खूप लवकर झालं सगळं काम, त्याच्यामुळे म्हटलं आजच कडाकण्या करून घेऊया. आमच्याकडे सप्तमी किंवा नवमीला कडाकण्या केल्या जातात. तर इथे बघा, मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि 2-3 चमचे मोहन घातलेलं आहे तेलाचं. त्याच्यानंतर गुळवणी केलेलं आहे, पाण्यात गूळ टाकून विरघळून थोडंसं कोमट पाण्यामध्ये गूळ टाकून विरघळवलं आणि त्याच्यामध्ये हे मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्टच मळायचं, खूप जास्त पातळ नाही करायचं. आपल्या चपातीचं पीठ असतं ना, त्याच्या म्हणजे कणिक, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टच करायचं आहे, म्हणजे कडाकण्या एकदम कडक होतात. तर आधी कडाकण्या करून घ्यायच्या. हे बघा, आपला पापड जसा असतो त्याच्यापेक्षाही पातळ अशा आपल्याला कडाकण्या करून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ लाटायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला काही तेल किंवा पीठ काही लावायची गरज नसते. तर आणि बाजूने असं चमच्याने डिझाईन करायचं आहे. हे काट्याचा जो चमचा आहे आपण तो वापरू शकतो याच्यासाठी. तर ते करून घेतलं आहे आणि मध्ये पण अशा प्रकारे होल करायचे, जेणेकरून कडाकणी फुगणार नाही. जर फुगली पुरीसारखी तर मग ती चांगली वाटत नाही किंवा कडक राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारे मध्ये असं होल करायचे आणि त्याच्यानंतर एक थोडं मोठं होल करायचं, जे आपल्याला धागा ओवण्यासाठी लागणार आहे. अशा प्रकारे 9 कडाकण्या मी करून घेतल्या आहेत. मी विचार करत होते की नवमीलाच करेन, पण म्हटलं जाऊ दे, नवमीला पण बाकीचं पण बरेच कामं असतात, त्यापेक्षा मग आपण आताच करून घेऊया, वेळ आहे तर. तर इथे मी आता देवीचे अलंकार बनवायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये देवीच्या बांगड्या, पैंजण, जोडवी, मंगळसूत्र असं सगळं बनवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती अशी डिझाईन करायची आहे. तुम्ही तुमच्या आयडियाप्रमाणे आणखीनही काही बनवू शकता, जसं तुम्हाला सुचेल त्याप्रमाणे. मणी मंगळसूत्र पण बनवलेलं आहे बघा इथे. अशा प्रकारे देवीच्या शृंगाराच्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपण बनवू शकतो आणि या सगळ्या खूप छान वाटतं बनवायला, बघायला पण छान वाटतं. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आजकाल सोशल मीडियामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी कसं कसं केलं जातं हे सगळं पाहायला भेटतं. तर ही एक चांगलीच गोष्ट आहे. आता इथे मी देवीची वेणी बनवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला वेणी बनवून घ्यायची आहे. जरी तुम्हाला एखादी गोष्ट याच्यातली माहीत नसेल ना, तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, खूप सारे व्हिडिओज तुम्हाला भेटून जातील. देवीचे अलंकार कसे बनवायचे किंवा देवीला माळ कशी चढवायची हे सगळं त्याच्यात सविस्तर सांगितलेलं आहे. तर आधी पण मला इथे मदत करत होता. आपल्या कडाकण्या पण रेडी झालेल्या आहेत आणि देवीचे जे अलंकार आहेत ते पण सगळे रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला एक एक करून दाखवते. हे आहे हळदी कुंकू ठेवण्यासाठी, त्यानंतर हे आहे मणिमंगळसूत्र, ही आहेत जोडवी, नंतर या मोठ्या पाटल्या, या छोट्या बांगड्या, ही आहे अंगठी, त्यानंतर हा आहे आरसा, ही आहे वेणी, ही आहे फणी, हे आहेत पैंजण. तर असा सगळा शृंगार आहे. आणि इथे आहे फणी. फणी थोडीशी बिघडली आहे, अशीच असते पण खूप मोठा झाला आहे हा स्पेस आणि याच्यावर जागा पण नाही. तर बघा असं सगळं अलंकार देवीचे रेडी झालेले आहेत. आता हे सगळं तळून घ्यायचं आहे आपल्याला आणि या कडकण्या पण तळायच्या आहेत. आता आपल्या सगळ्या कडाकण्या आणि सगळे अलंकार तळून झालेले आहेत. तर बघू शकता कडाकण्या किती छान कडक आणि छान झालेले आहेत. अलंकार पण देवीचे छान तळून झालेले आहेत. आता या कडाकण्यांची माळ करून आपल्याला देवीला चढवायची आहे. त्यासोबतच हे जे अलंकार आहेत त्यांची देखील धाग्यामध्ये ओवून अशी माळ बनवायची आहे आणि ती पण देवीला चढवायची आहे. जसं आपण फुलांची माळ चढवतो अगदी त्याच पद्धतीने या अलंकारांची देखील माळ देवीला चढवायची आहे. तर बघा इथे मी कडाकण्यांची तर माळ बनवलेली आहे आणि अलंकार आता पुढे ठेवलेत, याची पण माळ बनवायची आहे. अशा पद्धतीने आमच्याकडे सप्तमी किंवा नवमीला कडाकण्यांचा माळ चढवली जाते घटावरती. तुमच्याकडे कशा पद्धतीने केलं जातं मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.